नमस्कार मंडळी, आज आपल्याला टमाट्याची आमटी करायची. टमाटे तोडून घेऊ आपल्या शेतातले. हे झाले आपले टमाटे तोडून. आता या टमाट्याच्या आमटीसाठी थोड्या शेंगा फोडून घेऊ. आणि शेंगाचं शेंगदाणा कसं आंबळ आंबळ भाजलं आणि जरा थोडासा लय बारीक बी नाही कूट करायचा, मध्यम कूट करायचा, म्हणजे खमंग लागते भाजी. टमाट्याची आमटी आणि बाजरीची भाकर कुस्करून खायला खमंग लागते, म्हणून बाजरीची भाकरी टमाट्याची आमटी आज आपण करू. आता शेंगदाणा फोडून झालं, आता तवा ठेवून घेऊ शेंगदाणा भाजून घ्यायला. आता शेंगदाणा टाकू तव्यात, आंबळ आंबळ भाजायच्यात, लय बी नाही कडक भाजायचा. आता शेंगदाणे लालसर झालेत, काढून घेऊ. आता उकळीत शेंगदाणे कुटून घेऊ आपण. आता शेंगदाणे कुटून झाले, काढून घेऊ आपण. हे काय असा कुट झाला, जरा जाडसरच आहे, लय बारीक नाही. आता लसणाच्या पाच सहा सात पाकळ्या काढून घेऊ सोलून आपण. आता कोथिंबीर नीट करून टाकू. आपल्या शेतातले बघा कशी हिरवीगार कोथिंबीर आहे, गावरान धान्याची, खमंग लागते. थोडी जरी असली तरी चव येते. आता कोथिंबीर लसूण एकत्र कुटून घेऊ फोडणीला.
आता कुटून झालं लसूण कोथिंबीर काढून घेऊ. आता फोडणीसाठी एक कांदा कापून घेऊ. कांदा असला म्हणजे चव येते. आता स्वच्छ धुवून घेतलेले टमाटे कापून घेऊ आपण आमटीसाठी. गावरान टमाटे आमटी चांगली लागते गावरान टमाट्याची. आता टमाटे झाले आपले कापून, आता घेऊ फोडणीसाठी काढून साईडला. आता आमटीसाठी साहित्य आपण घेतलंय बघा, ह्या काय कांदा कापून घेतलाय, थोडी लसूण कोथिंबीर कूट तिखट हळद आणि मीठ आणि थोडीशी डाळ घेतली. आता कढई ठेवून घेऊ चुलीवर फोडणी द्यायला. आता तेल टाकून घेऊ फोडणीला. आता तेलात आधी कांदा टाकून घेऊ. कांदा लालसर भाजत आला की मग टाकायचं लसूण कोथिंबीर. लाल कांदा भाजून घेऊ. तर झाला, आता कोथिंबीर टाकून घेऊ, लसूण कोथिंबीर कुटल्याला म्हणजे करपत नाही. आता टमाटा टाकून घेऊ, फोडणी चांगली भाजली आता.
मी आता ह्या दीड तांब्या भाजी करणार, तर त्याला एक चमचा मीठ टाकून घेऊ. म्हणजे मीठ टाकलं म्हणजे ह्याला पाणी सुटलं की टमाटा शिजून निघेल. आपल्याला फोडणीत शिजून घ्यायचा टमाटा, म्हणजे aamti छान होते. आता ह्या का सगळं आता हे पळीने एकदम असा बारीक करून घ्यायचा जरा. आता शिजलाय चांगला. आता तिखट टाकू एक चमचा आणि थोडी हळद टाकू, कुठे बी टाकून घेऊ लगेच. थोडी डाळ पण टाकून घेऊ त्याच्यात. आता ह्या का कसं शिजून घेतलंय. आता ह्याच्यात आपण पाणी घालून घेऊ. आता भाजी शिजली, आता खायला भाजी काढून घेऊ थोडी प्लेटमध्ये. ही झाली आपली टमाट्याची aamti आणि बाजरीची भाकरी त्याच्यासोबत. आणि कोणाकोणाला जर आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.